वा वा, एक नंबर, एक नंबर, एकच नंबर वाटायला लागले आता ते.
खाली बसा.
ए, ए,
हां.
आतमध्ये घ्या की इथं.
थांब थांब थांब, एंट्री.
किती घ्या की आतमध्ये घ्या बस किती.
आतमध्ये आतमध्ये
हा. मग कित नाही इकडं अशी उभं करा, इकडं अशी उभं करा. येऊ द्या मला.
आता पळवायचा परशाला त्या साईडला या.
करताय तुम्ही जरा. चेष्टा करणार काय महत्वाचं आहे.
काढणं महत्वाचं आहे की पडद्या मागचा कलाकार आहे.
पडद्याच्या आडचा कलाकार आहे. नाव ठेवणार
हा दिसतंय आता.
दिसते, येऊ द्या तुम्ही, मी सांगतो की तुम्ही आता.
हा चला, हा दोन हात वर.
चला
सागर कुठे गेला आमचं?
द्या घोषणा मानी सर.
बाहेर आहे ते.
चला,
तुम्ही येऊ द्या जरा, तुम्ही मागे सरका.
हा,
जय भवानी,
जय शिवराय, जय शिवराय,
जय भवानी, हर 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 महादेव. चला उलट
छत्रपती शिवाजी महाराज के जय, भवानी.
जय जय शिवराय.
यायला
ओके, आता मुली इकडं मुलं इकडं घ्या. मध्ये जिजा माता दिसली पाहिजे असं करा.
आधी दर्शन घेऊ द्या ना.
बरं दर्शन घ्या, आधी दर्शन घ्या. चला सगळी बारी बारी लाईननी. ओके, माता टेकवा जरा, सद्बुद्धी द्या म्हणाव.
असेच जन्माला येऊ द्या म्हणून.
अशी जन्माला पिढी येऊ द्या.
हा,
आम्हाला सार्थक वाटतंय. आता थोडी फुलं आपली या समजून आता.
जय शिवराय. येते घरी.
आपला टी शर्ट ही जाहिरात आहे. आता बॅनर दाखवा, बॅनर दाखवा.
हा, काय करणार का? उजव्या साईडने इकडून जाऊ की.
जाहिरात बाजीला बी वेळा टायमिंग असतोय. पाच मिनिटं वाटलं तर आवारात बसा किंवा हे बी करा, काय अडचण नाही, आपल्याला टायमिंग आहे.
तुम्ही सोडाय नाही काय करतो.
ओके, सातचा आहे टायमिंग, कवर आहे काय अडचण.
ए ज्यांचं झालं असेल त्यांनी चला एक मिनिट एक फोटो काढायचा, सगळ्यांनी एक एक फोटो काढायचा पुढच्याला. एक एक काढून घ्या सगळ्यांचं. लगेच एका सेकंदात फोटो घ्यायचे चांगले, एकच फोटो काढायचा, जास्त काढायचा नाही. लावा म्हणजे तुम्ही ते तास गेला एक. खरं आहे का? थांबा बोलू द्या मुलांचं एक हे पण जाऊ नका, लाईन हा थांबायचं नाही, मुली उद्या आपल्या सगळ्यांचे फोटो काढायचे. होय सर साहेब तुम्ही फोटो कोण काढताय? हा ठीक आहे, तुम्ही चला या फोटो येत आहे बरं का. एक मिनिट एका मिनिटात मध्ये अर्धा येत.
तू मग ते माणूस आहे ते आहे, तू तर ओळखणार आहे. आम्ही आम्ही ओळखणार नाही ना तुझ्या मोबाईल तरी काढला.
त्यांचा ग्रुप आहे.
उद्या टायमिंग लावू दे,
बघा इकडे बघा, इकडे बघा.
आमचे जिगर सापडण्याचे आमचे परममित्र आणि क्लासमेट.
लक्ष्मण काय
ग्रुप ना घ्या हो, एक मिनिट
मध्ये घ्या.
नीट लागतोय. तुझा कसा फोटो निघाला कॅमेरा?
अरे वा,
काढा काढा, चला चला उभा राहा.
माझी चेष्टा करताय
धरा मोबाईल जे पण परिसर घ्यायचं पाठवतोय गाडी.
ते पाठवलं.
बोलले.
घ्या घ्या तुम्ही घ्या.
इकडे बघा ही सागर.
ए पुढं बापू दंड पडला सातशे पन्नास.
तुम्हाला सांगतो. ए
अरे चला.
मोबाईल द्या की.
तिकडे व्यवस्थित काढ.
हो सागर, सगळे चला बाबा.
नका लय करू, आम्ही दोघं जाईल. बाद झाले फोटो आता रामभाऊ.
ए, इकडे फोटो काढायचा, ग्रुप काढून निघायचे.
चला एक
हो सर या
एक मिनिट पहिलं एक फोटो काढा तिथे, चला तुम्ही सहा जण आम्हाला पण आम्हाला
पुढं बसा.
अरे असं कसं शूटिंग काढतो सगळ्या?
हा
ए चला, ए टाइम नाही झाला, साडेपाच वाजले.
स्पेशल स्पेशल माणसं घेऊ नका भाऊ.
या बसून इथं बसताना वाटलं तर ग्रुप बसा, नाही तर नाही तर हा ठीक आहे बस.
नाही नाही बसून ना.
होय एका साईडला जेंट्स, एका
म्हणजे कोणीकडे जेंट्स कोणीकडे लेडीज असं.
हो, हा, इकडं.
साईडला लेडीज.
ए, काय खाली बसा अशी.
वरण घ्या बरं वाटलं तर वरण उकडं पुढचीच नाही आली पाहिजे.
थांबा, या.
युट्यूब व्हिडिओ कडे बघा, युट्यूबला जाणार व्हिडिओ.
समोर बघा ह्याच्यात.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय भवानी, हर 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 हर. छत्रपती स्वराज्य रक्षक संभाजी महाराज की जय. भवानी, जय भवानी, हर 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 हर. भारत माता की जय. उठा ना, तिथे बॅनर धरा, त्या ह्याच्यापाशी तिथे बॅनर धरा.
हा जा.
तिथे बॅनर धरा घेतला.
हा ठीक आहे. जय
थांबा, बॅनर बारकी पोरं उभा करा. दोन्ही साईडला दोघं उभा राहा. पाठीमागची जिजामातेची मूर्ती दिसू द्या. हा, पाठीमागची मूर्ती दिसते.
ए,
ए वर वर वर
जय जिजाऊ, जय शिवराय.
समोर बघा बॅनर वाले, बॅनर खालीवर करू नका, दोन्ही समोर धरा. पवार साहेब वर उचला थोडा. हा, मूर्ती दिसू द्या.
हा फायदाच नाही वर उचलून, फायदाच नाही.
हा, उचलू नका, येऊ धरा.
हा ए, हे बंद करा, पोस्टरच बंद करा.
खालचं
दिसत नाही, दिसत नाही राव, दिसत नाही तर मग नुसता फोटो काढायचा. मागचं दिसत नाही, अडचण नाही. बरं ठीक आहे. अरे जागेवर. हा ओके चालतं. हा बस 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 ओके बस बस आता जमतंय.
बस बस बस.
काढा फोटो, चला फास्ट. जयदीप फास्ट काढ चल.
घ्या कॅमेरा.